ते मी स्वतः सीपींना सांगितलेलं आहे की कोण कुठल्या गटाचं, तटाचं, पक्षाचं, कुणाचा जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कुणाबरोबर फोटो आहेत नाहीत, हे असलं काही बघू नका. जर तिथं चूक असेल, जर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल, नियमाला पायमल्ली लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी मला सांगितलं की जरी काहींनी शिफारस केलेली असली तरी इथल्या सीपीनी त्यांना परवाना, शस्त्र परवाना दिलेला नाही, असं स्वतः आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे. आणि आयुक्तांना पण मी सांगितलं की हे कुणाचाही पुण्यामध्ये असू नाहीतर पुण्याच्या बाहेर महाराष्ट्रात कुठेही असो, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे सरकार म्हणून आपलं सगळ्यांचं काम आहे. पोलिसांची पण ही महत्त्वाची जबाबदारी आहे. मी त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुणाकडनंच राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही. मी काल 2 दिवस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी, आम्ही सगळे तिघं एकत्रच होतो ह्या दोन पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्यामुळं. त्याही वेळेस हा विषय निघालेला होता. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण हीच भूमिका त्या बाबतीमध्ये मांडली की अजिबात कुणाचे फिकीर करायची नाही. ज्यांनी कुठं चुका केलेल्या असतील त्याच्यावर रीतसर कारवाई करायची आणि एकंदरीतच या सगळ्याची चौकशी करून जे कोणी दोषी असतील, जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावर पुढची ॲक्शन त्या ठिकाणी
दादा, 2022 ला
दादा,
एक मिनिट, एक मिनिट, पुढची ॲक्शन घ्यायची.
दादा.
आणि पत्रकार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आता मी इथं आलो, तुम्ही बघताय सकाळपासून अनेक लोक येतात आणि बरोबर फोटो त्या ठिकाणी काढतात. आता आपल्याला माहिती नसतं कोण नक्की कसं काम करताय, काय करताय. त्याच्यामुळं अलीकडे जे काही मोबाईल आलेले आहेत किंवा मोबाईलच्याद्वारे व्हिडिओ काढले जातात किंवा फोटो काढले जातात किंवा सेल्फी काढल्या जातात वगैरे, हे काढल्या गेलेल्या असल्या तरी एखाद्याच्या बरोबर फोटो असला म्हणजे त्याचा संबंध असतो अशातला भाग नाही. पण जर तो कुणी त्यांचे चौकशी करत असताना कुठं फोन, संभाषण, पुरावे अशा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, निदर्शनास आल्या तर त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. याबद्दल मी
रवींद्र धंगेकर सातत्याने म्हणतात की चंद्रकांत दादा पाटील हे त्याच्या पाठीशी आहे, निलेश गायकवाड.
दादा, हे सगळे कोथरूड मधले गुंड सगळे
ऐका
थांब ना जरा.
चंद्रकांत पाटलांनी पोचलेत असा आरोप होतोय.
ना, मी आता तुम्ही पत्रकार मित्रांनो, माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुमचा मान ठेवण्याकरता मी थांबलो लगेच. तुम्ही काय करता, माझं बोलणं झालं की हे असं म्हणतो ते तसं म्हणतो, कोणी काय म्हणतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला त्या संविधानाने प्रत्येकाला तो अधिकार दिलेला आहे. माझं एवढंच मत आहे, मी राज्याच्या प्रमुखांशी बोललोय, मी पालकमंत्री म्हणून अनेक वर्ष तुम्ही मला बघताय, त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये काही बाबतीमध्ये बरेच त्याला 10-12 वर्ष झाली असतील, काहींना पक्षप्रवेश त्यावेळेस आझमभाई पानसरे यांनी मला आग्रह केला होता, ते माझे जिल्हा अध्यक्ष होते पिंपरी चिंचवडचे, आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड झालेली आहे आणि अतिशय चुकीच्या व्यक्तीला पक्षात प्रवेश केला. पण मला कळल्या कळल्या मी संध्याकाळी काढून टाकलं. त्याच्यामुळे माझा तुम्हाला प्रत्येकाला स्वभाव माहिती आहे. मी जाहीर भाषणात पण बोलतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पण बोलतो आणि जेव्हा आम्ही एकत्र सहकारी बसतो तेव्हाही मी सांगतो, बाबांनो मी तुमच्याकरता माझं सर्वस्व पणाला लावील, तुमच्यावर अन्याय झाला तर, तुम्हाला जर कुणी जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर, पण तुम्ही जर त्याच्यामध्ये कुठंतरी तुमचे हात त्याच्यामध्ये हे झालेले असतील, खराब झालेले असतील, तर त्याला काही पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाहीत आणि आमच्याकडे ते होणार पण नाही.
सर, दादा योगेश कदम म्हटले की दादा,
दादा, पण पासपोर्ट जप्त करा असं सांगितलं होतं कोर्टाने, तरी पासपोर्ट जप्त केला गेला नाही,
पोलिसांच्या
अहो
त्याच्यामुळे
कार्यपद्धतीबद्दल काय वाटतंय? कारण एक गुंड
त्याच्याचबद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे. कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कुणाची शिफारस होती, काय होती, नाही ह्याचा तर शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं आहे.
नाही, पण योगेश कदमांनी दिला असं बोललं जातं राज्य.
आणि त्यांनी सांगितलं की एका नेत्याचा दबाव होता.
अहो दिला, एक मिनिट एक मिनिट, तसं नाही, त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे. असं काय करताय? मला स्वतः सीपी म्हणाले.
दादा, शिफारस केली पण त्यावर दोन नेत्यांचा दबाव होता असंही त्यांनी सांगितलं.
चौकशी होईल ना बाबा, दबाव कुणाचा होता? उद्याच्याला कुणी त्या ठिकाणी येतं आणि आपण त्यांना काही करतो, परंतु जरी कुणी शिफारस केलेली असली तर पोलिसांचं शेवटी काम आहे त्याची नीटपणे शहानिशा करणं आणि त्याला शस्त्र परवाना देण्याच्या योग्यतेचा तो आहे का, त्याचा मागचं जे काही पोलीस रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का हे बघणं, आणि त्याच्यातनं कुणी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आता मी 35 वर्ष राजकीय जीवनात काम करतो, अनेक डिपार्टमेंट सांभाळतो, तुम्ही पण बघितलेलं आहे, परंतु एखाद्या गोष्टीला मी रिमार्क मारला आणि सांगितलं आणि त्याच्यातनं परत फाईलला सचिवाकडे जाते किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाते, त्यावेळेस त्यांनी लक्षात आणून द्यायचं असतं की तुम्ही हे सांगताय परंतु वस्तुस्थिती ही आहे, आणि त्यांनी सांगून देखील आम्ही म्हणलं नाही नाही वस्तुस्थिती ती आहे तरी देखील आपल्याला करायचं, तर तो 100% दोषी आहे.
दादा, कार्यपद्धती व्यवस्थित.
दादा, तुम्ही नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं. नवी मुंबई, दादा, नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं तुम्ही, पण त्या विमानतळाला
चौकशी करावी, चौकशी करावी, मी स्वतः सूचना केलेल्या आहेत. मी त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस, आज मी आपल्या राज्याचं 8 लाख कोटीचं बजेट मी त्या ठिकाणी पाहतो, हे बघत असताना माझं सतत प्रत्येकाला सांगणं असतं की उद्याच्याला हा जनतेचा पैसा आहे, हा देत असताना कुठंही लिकेजेस होता कामा नये, पारदर्शकता राहिली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या तक्रारी आल्या तर त्याची चौकशी केली पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी.